आता तीन वर्षापासून बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ वाचित आहे आणि दररोज महिला मुलं ही वंदना घेतेत आणि विहारामध्ये वंदना घेतेत, दर रविवारी सुद्धा वंदना घेतेत आणि एकजुटीनं त्यानं गेल्या वर्षीपासून अ, रमाबाई जयंती सुद्धा साजरी केली.
विहारामध्ये. रमाई जयंती.
कुठंच आता आमच्या महिला भिन्न त्याला त्यांच्यामध्ये परिवर्तन एवढं मी उर्वरित जीवनामध्ये ही घडवून आणावं माझी ही माझी इच्छा होती, म्हणून ही मी घडवून आणले.
एकंदरीत
कार्यक्रम खूप छान झाला, कारण का तर माझ्या महिलांना सर्वांना हुशार पुढाकार घेतला आणि परिवर्तन त्यांच्यामध्ये झाले.
पुढाकार घेतला.
त्या परिवर्तनाला बघून माझ्यात खूप खूप मला आनंद झालेला आहे.
माई यांची जयंती साजरी होत आहे. महाराष्ट्रात अनेक ठिकाणी साजरी होत असेलच, ते आनंदाची बाब आहे. पण धारखेडचं वैशिष्ट्य की या ठिकाणच्या आमच्या सर्व माता भगिनींनी पुढाकार घेऊन ही जयंती साजरी केली आहे. या वर्षीच नाही तर मागच्या अनेक वर्षापासून ही परंपरा धारखेडमधीलच्या आंबेडकरी विचारांच्या माता भगिनी ही चालवत आहेत. हे कार्यक्रम करत असताना रमाईंचं चरित्र सर्व जनतेसमोर आणून त्यांचा आदर्श घेऊन पुढच्या काळातल्या पिढ्या घडवायचा असा त्यांचा संकल्प आहे. मी स्वतः या ठिकाणी कार्यक्रमाला उपस्थित होतो. मी धारखेडच्या आमच्या माता भगिनी ज्या आंबेडकरी विचाराने विचाराने प्रेरित आहेत त्यांना खूप अभिनंदन करतो आणि त्यांना शुभेच्छा देतो. आनंदा लोकसंख्येचा पन्नास टक्के घटक महिला आहे आणि दुर्दैवानं आतापर्यंत ही महिला शक्ती सुप्त अवस्थेत होती. खरं पाहिलं तर इतिहासात अनेक महिलांनी फार मोठे मोठे काय पराक्रम केले आहेत, महानायक आहेत.
महानायकांचं
मग त्यात माता रमाई असतील, माता भीमाई असेल असेल जिजाऊ असतील, अहिल्याबाई होळकर असेल, झाशीची राणी असतील किंवा वीर वेगवेगळ्या शूर वीर वीरांगना असतील. पण दुर्दैवाने यांचे चरित्र समोर आले नाहीत, ते समोर आले पाहिजे. आता आम्ही एक आमच्या सौभाग्यवती जे आता जिल्हा परिषद लढवला आहे त्यांनी एक उपक्रम घेतला आहे की छोट्या पुस्तिका आणल्या. आता रमाईवर छोटी पुस्तिका आहे, त्यानंतर अहिल्यादेवीवर पुस्तिका आहे, जिजाऊवर आहे आणि संक्रांतीच्या वेळेस वाण म्हणून काय द्यायचं तर ती छोटी पुस्तिका द्यायची. मागील संक्रांतीला साधारणतः आम्ही पाच हजार पुस्तिका महिलापर्यंत वितरण केल्या. असे छोटे छोटे उपक्रम करण्याचा सर्वांनीच प्रेरणा घेतली पाहिजे. धारखेडमध्ये सुरुवात पन्नास टक्के शक्ती महिलांची आणि महिलांमध्ये किती ताकद आहे, प्रचंड ताकद आहे. मी तर असं म्हणतो पुरुषापेक्षाही दहा पट ताकद पोटेन्शियल महिलांमध्ये जास्त आहे. कष्ट सहन करण्याची, कष्ट करण्याची, तिची तिचा उपयोग एकूण समाज रचनेमध्ये झाला पाहिजे, नेतृत्व विकसित झालं पाहिजे. पुढच्या काळात महिला नेतृत्व विकसित करणं ही या देशाची गरज आहे आणि त्याची प्रक्रिया कदाचित धारखेडमध्ये आमच्या ताईनं जे भाषण केले इथून सुरुवात होईल असं मला वाटतं. पुन्हा एकदा शुभेच्छा देतो. धन्यवाद.